कोपरगाव शहरात गेल्या एक वर्षापासून सेवेत असलेले शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांची शिर्डी वाहतूक शाखा येथे बदली झाली असल्याने त्यांचा निरोप समारंभ आणि नूतन पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांचा स्वागत समारंभ बुधवारी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याच्या सभागृहात पार पडला. यावेळी नूतन पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्याकडून पदभार स्वीकारला. पोलीस निरीक्षक देशमुख यांचा पूर्ण कार्यकाळ उल्लेखनीय ठरला असून त्यांनी पदभार स्वीकारला त्यावेळी कोपरगाव शहरातील सामाजिक वातावरण बिघडून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. अशा परिस्थितीत सुद्धा प्रदीप देशमुख यांनी अपुऱ्या मनुष्यबळावर काम करत कोपरगाव शहर शांत ठेवण्यासाठी प्रयत्न केले. यावेळी उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांनी देशमुख यांच्यासोबत काम करताना आलेला अनुभव सांगत पोलीस निरीक्षक देशमुख यांच्या स्वभावाचे आणि अनुभवी असल्याने त्यांच्या कार्याचे कौतुक केले. यावेळी निरोप समारंभासाठी शिर्डीचे पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने यांच्यासह कोपरगाव शहरातील प्रतिष्ठित नागरिक, पोलीस पाटील, पोलीस अधिकारी, कर्मचारी, होमगार्ड मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी पोलीस निरीक्षक देशमुख यांचा सत्कार करत पुढील सेवेसाठी शुभेच्छा दिल्या. तर नूतन पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांचे देखील स्वागत करण्यात आले.
चोरीच्या अनुषंगाने दाखल असलेल्या गुन्ह्यांमधले जवळजवळ वीस मोटरसायकल ज्यांच्या घरातून चोरी झाल्या होत्या, घरासमोरून चोरी झाल्या होत्या, त्या त्यांना आपण परत देण्यात यशस्वी झालो. घरफोडीचे देखील गुन्हे मधल्या काळात आपण दूध विक्री करणारा एक घरफोडी गँग ऍक्टिव्ह होती आपल्या गावामध्ये, त्यांना पकडून आपण त्यांच्यामार्फत देखील जवळपास पाच ते सहा घरफोड्या झालेले गुन्हे ओपन केले आणि ज्यांचं सोनं, चांदी, पैसे चोरी गेले होते ते त्यांना आपण परत करून देण्यासाठी यशस्वी झालो. याचबरोबर दोन हजार चोवीस हे वर्ष तसं संक्रमणाचं वर्ष, लोकसभा विधानसभाचं निवडणूक, आज एक राजकीय त्याचबरोबर जातीय हालचाली कोपरगाव शहरामध्ये घडल्या, परंतु प्रत्येक घटना, प्रत्येक क्षण अतिशय बारकाईने निरीक्षण करून साहेबांनी अतिशय स्किलफुल हँडल केलं आणि त्यामुळे गावामध्ये एक वर्षामध्ये कोणताही मोठा लॉ अँड ऑर्डर इश्यू झाला नाही.
आणि पहिल्याच भेटीमध्ये हे हसतमुख व्यक्तिमत्व पाहिल्यावरती मला एक माझ्यामध्ये एक जोश आलेला होता की बाबा आपला एक मोठा भाऊ आलेला आहे इकडं आणि आपल्याला काय आता निर्धास्तपणे कोपरगाव तालुक्याच्या हद्दीमध्ये फक्त आराम करायचा आहे. कारण देशमुख साहेबांचे कडून मला बरंच काही शिकायला मिळालं की प्रत्येक अधिकारी असेल किंवा अंमलदार असेल त्याच्याकडून गोड बोलून किंवा कधी एकदम कठोरपणे त्याच्याकडून कसं कर्तव्य पार पाडून घ्यायचं. त्याचबरोबर साहेबांच्या कालावधीमध्ये कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे बरेच गुन्हे उघडकीस आलेले आहेत.
साथ दिली आणि सर्व समाज बंधूंनी, म्हणजे आपल्या या ठिकाणच्या सर्व समाजाच्या बंधुवर्गांनी माझी गोष्ट समजून घेतली आणि त्या त्या गोष्टीला शांतताप्रिय करून त्या गुन्ह्याला आम्ही बऱ्याचसा आळा घातला. हे काम करताना कसं आहे की आम्हाला पोलीस खात्यातर्फे आम्हाला थोडंसं स्ट्रिक्ट वागावे लागतं, परंतु माझ्या थोडंसं एस पींना मी पोलीस अधीक्षकांना विनंती केलेली होती की मला काम करताना थोडंसं शारीरिक प्रकृती मला थोडंसं एक स्वास्थ्याची गरज होती, म्हणून मीच विनंती करून थोडंसं मी एक बाजूला जाऊन थांबलो. याचं कारण ती बदलीच माझ्यासाठी केलेली होती मी. आणि परत थोडंसं माझी शारीरिक प्रकृती व्यवस्थित झाल्यानंतर मला परत काम करता येईल. मी आत्तापर्यंत ज्या ज्या ठिकाणी काम केलेलं आहे सेन्सिटिव्ह भागामध्ये काम केलेलं आहे. अकोला एक मोठं शहर आहे, धुळे, मालेगाव असं कोणतं शहर नाही की त्या ठिकाणी लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम नाही. आणि माझ्या सर्व्हिस बुकमध्ये सुद्धा आत्तापर्यंत हीच नोंद आहे, कायदा आणि सुव्यवस्था सांभाळणारा चांगला अधिकारी म्हणून आणि पब्लिकशी चांगला रिलेशन ठेवणारा अधिकारी म्हणून. तर हे कारण ते की वरिष्ठ अधिकारी यांचा अभ्यास करत असतात. मला या ठिकाणी आपली सेवा करायला कमी वेळ मिळाला, परंतु मी आपल्याला आश्वस्त करतो की मला अजूनही माझी भरपूर सर्व्हिस आहे. मी आपली सेवा करण्याला आपल्या जवळ राहून अजून चांगल्या प्रकारची सेवा करेल आणि बाबांची एक कृपा असेल माझ्यावर म्हणून मी बाबांच्या जवळ सेवेसाठी चाललेलो आहोत.
ठाण्याचे अ, पोलीस निरीक्षक श्री प्रदीप देशमुख यांची शिर्डी शहर वाहतूक शाखेला बदली झालेली आहे. त्याच्यामुळं तुमच्यासाठी जरी ते बदलून चालले असले तरी ते अ, आम आमच्या सोबतच काम असणार आहे. आणि मथुरे साहेब आणि आम्ही पण, मी प्रोबेशनमध्ये संगमनेर तालुक्याला होतो, त्याच्यामुळे आम्ही तिकडे असताना पण मथुरे साहेब आणि आम्ही सोबत काम केलेलं आहे. त्याच्यामुळं तसे दोघांची पण अ, आधी पण काम केलेलं आहे आणि आता पुन्हा काम करण्यास संधी भेटते. तरी देशमुख साहेबांना पुढच्या त्यांच्या अ, पदावर पदासाठी अ, पदावर काम करण्यासाठी शुभेच्छा. आणि मथुरे साहेबांना अ, कोपरगाव शहर पोलीस ठाणे अ, येथील नवीन चॅलेंजेस आणि अ, काय हाजीबाई ते उत्तमरित्या हाताळतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना पण अ, नवीन इथे रुजू झाल्याबद्दल शुभेच्छा देतो.
एकाचा निरोप आणि एकाचं स्वागत अशा एका छोटेखानी कौटुंबिक कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे सन्माननीय S D P O Shri Vamne साहेब, त्याचप्रमाणे माझे मित्र आहेत, बंधू आहेत प्रदीप देशमुख, कोळी साहेब आहेत, कलिग ऑफिसर्स आहेत, ठोंबरे साहेब असतील, पवार साहेब असतील, पवार साहेब असतील आणि तुम्ही सर्व मित्र मित्रवर्य, बंधुवर्य. मी कोपरगाव शहरामध्ये चार्ज घेण्यासाठी आलो आणि चार्ज घेतल्याबरोबर तुमचा सगळ्यांचा परिचय झाला आणि आता हा एक चांगला आपल्याला योग मिळाला एकमेकाशी बोलण्याचा. माझं असं एकच म्हणणं आहे, मी काम करत राहील, तुम्ही माझ्यासोबत येत राहा. माझं काम मी करत राहील, तुम्ही माझ्यासोबत येत राहा. अडचणी आल्या तर नक्कीच शेअर करा. मला अडचणी आल्या तर मी तुम्हाला नक्कीच मदतीसाठी विचारेल, बरोबर आहे की नाही? मी अमुक करेल, मी तमुक करेल हे सांगण्यापेक्षा आपण करत राहू. कुठलाही नेता असेल, कुठलाही लीडर असेल, टीम लीडर असेल, इन्चार्ज असेल, कुणी असेल, तो एकटा कुठलंही काम करू शकत नाही, करत नाही आणि ते त्याचं काम पण नसतं. मी माझं काम करताना माझ्या सर्व टीमचं, माझ्या पोलीस स्टेशनच्या सर्व सहकार्यांचं मी सहकार्य घेणार, त्याचप्रमाणे जनतेचं पण सहकार्य घेणार आणि त्यातून आपण चांगलं काम करू. देशमुख साहेबांच्या कामाच्या बाबतीत तुम्ही जे काही सांगितलं ते सर्व ऐकून फार बरं वाटलं. शहराची एक रचना चांगली बा बांधून ठेवलेली आहे, त्यांनी लॉ अँड ऑर्डर चांगलं मेंटेन केलेलं आहे, हे ऐकूनही बरं वाटलं. त्यामुळे कदाचित मला काही थोडंसं हलकं होईल किंवा काही कामाची मला सुरुवात करताना अगदीच शून्यातून करण्याची गरज पडणार नाही अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छेतून आपण या कोपरगाव शहराची कायदा आणि सु सुव्यवस्था निश्चितच चांगली राखू यासाठी प्रयत्न करू, त्यासाठी तुमच्या शुभेच्छांची गरज राहील. एवढं बोलतो आणि थांबतो.